कुर्डुवाडी शहर व परिसरात रविवारी रात्री दहा नंतर विजांच्या कडकडाटात वादळी पावसाने झोडपून काढल्याने अनेक वॉर्डातील घरे वस्त्यात पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. तर नगरपालिकेच्या आपत्कालीन यंत्रणेने कोणतेही पाऊल न उचलल्याने नागरिकात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. रविवारी रात्री दहा वाजता जोरदार पाऊस झालेला पाऊस सोमवारी सकाळपर्यंत होता. या तुफान पावसामुळे रात्रीनंतर कुर्डुवाडी, टेंभुर्णी व पंढरपूर रोडही ओढ्याला आलेल्या पाण्यामुळे बंद झाले. रात्रभर लाईटही घालवल्याने घराघरात शिरलेल्या पाण्यामुळे नागरिकांचे हाल झाले. शहरातील टेंभुर्णी रोडवरील गोल काडादी चाळ, उभी काडादी चाळ, नेहरू नगर, पंढरपूर रोडवरील डॉक्टर कुंतल शहानगर, दास प्लॉट, बागल गल्ली, माढा रोडवरील गीताबाई मळा आदी वस्त्यांमध्ये अवघ्या एक तासाच्या पावसात घराघरात पाणी शिरल्याने नागरिकांची पळापळ झाली. वरील वस्त्यांमध्ये सुमारे चारशे ते पाचशे घरात पाणी शिरले. अचानक पाणी शिरल्याने जीवनावश्यक व इलेक्ट्रॉनिक वस्तू वाचवण्यासाठी अनेकांची तारांबळ उडाली. नगरपालिका प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना नागरिकांनी फोन केले तर कुणीही फोन उचलत नव्हते. नगरपालिकेच्या आपत्कालीन दिलेल्या नंबरवरही फोन लागले तर नाहीच, पण ते बंदही करून ठेवल्याने नागरिकात तीव्र संताप रात्रभर व्यक्त करण्यात येत होता. तसेच माजी नगराध्यक्षासह सर्व नगरसेवकांनाही मदतीसाठी सोशल मीडियातून आवाहन करण्यात येत होते, पण सोमवार उजाडला तरी कुणासा कुणीही मदतीसाठी धावले नाही. याबाबत पंचवार्षिक सत्तेत केलेल्या भ्रष्ट तीनशे कोटीच्या कामांचा परिणाम काम घेणारे व पैसे खाणारे माजी नगराध्यक्ष, नगरसेवक गेले कुठे? याबाबत सोशल मीडियावर पोस्टचा धुमाकूळ पावसाप्रमाणेच रात्रभर सुरू होता. एस टी स्टँडवर पाणी साचल्याने रात्रीचा संरक्षण भिंत पडल्याने गटार तुंबून ते पाणी बागल गल्ली व दास प्लॉटमध्ये शिरले. अनेकांच्या घरात बेकायदेशीर बांधलेल्या ड्रेनेजचेही पाणी शिरले. बार्शी रोडवर गेट नंबर अडतीसवर नुकताच सुरू केलेला भुयारी मार्गही पाणी साचल्याने रात्रीच बंद पडून वाहने अडकून पडली. प्रचंड प्रमाणात वित्तहानी झाली असून बाधित नागरिकांना त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. मात्र यामध्ये कुठेही जीवितहानी झाली नाही. नागरिकच मात्र संताप व्यक्त करून शेजारील एकमेकांना सहाय्य करा असे आवाहन करत होते. कुर्डुवाडी नगरपालिकेच्या नियोजनशून्य शहर विकास भ्रष्टाचारात बुडालेले प्रशासन व माजी लोकप्रतिनिधी यांच्याबाबत नागरिकात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तसेच एकीकडे पावसाचा धुमाकूळ चालू असताना काही मान्यवर लोकप्रतिनिधी व भावी नगरसेवक म्हणून मिरवणारे अनेकजण सामिष भोजनावळीत गुंतले होते. त्यांनी याची कोणतीही दखल घेतली नाही. त्याचे फोटो, व्हिडिओ व्हायरल करत होते. त्याबाबत शहरात उलटसुलट चर्चा करून नापसंती व्यक्त केली जात होती. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी अरुण कोरे, कुर्डुवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.